नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. अयोध्या नगरीत श्रीराम मंदिरावर आज दिमाखात फडकणार भगवा ध्वज, वास्तूचं काम पूर्ण झाल्याचे प्रतीक, ध्वजावर तेजस्वी सूर्य, ओम ही प्रतीकेही. अयोध्येत कडक सुरक्षा. उत्तर प्रदेशातील अयोध्या नगरीमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. इथे उभारलेल्या राम मंदिराच्या शिखरावर उद्या मंगळवारी केशरी ध्वज फडकणार आहे. या मंदिराचं काम पूर्ण झालं याचंही निर्देशक असणार आहे. यासाठी रामनगरीला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. सध्या सुरू असलेल्या या पाच दिवसांच्या धार्मिक अनुष्ठानादरम्यान चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. शुक्ल पक्ष पंचमीचा मुहूर्त का? ध्वजारोहणाचा कार्यक्रम मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्ष पंचमीला होतोय. त्याच दिवशी भगवान राम व सीतामाईच्या विवाह पंचमीचा मुहूर्तही असून तो दिव्य संयोगाचं प्रतीक मानला जातो. तसेच या दिवशी शीख गुरु तेग बहादूर यांचा हुतात्मा दिनही आहे. त्यांनी सतराव्या शतकात अयोध्येत अठ्ठेचाळीस तास ध्यान केलं होतं असं सांगण्यात येत आहे. ध्वजारोहण सोहळ्यासाठी आमंत्रित आठ हजार अतिथींसाठी आसन व्यवस्था लावण्याची तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे महासचिव चंपतराय यांनी दिली आहे. पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण. पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येत उद्या दुपारी बारा वाजता राम मंदिराच्या शिखरावर केशरी ध्वज फडकवतील. त्याआधी त्या अयोध्येतील सप्त मंदिर, शेषावतार मंदिर, माता अन्नपूर्णा मंदिर येथे दर्शन व पूजा करतील. यानंतर ते रामदरबार गर्भगृह आणि रामलल्ला गर्भगृहात दर्शन घेतील. मोदी यांच्या अयोध्या भेटीच्या पूर्वसंध्येला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कार्यक्रमस्थळी सर्व व्यवस्थेची पाहणी केली आहे. अयोध्येतील प्रत्येक चौक चौकावर पोलिसांची गस्त सुरू असून सर्वत्र कसून तपासणी सुरू आहे. केशरी ध्वज आहे तरी कसा? राम मंदिराच्या शिखरावर फडकणारा केशरी ध्वज हा त्रिकोणाकृती असून तो दहा फूट उंच व वीस फूट लांब आहे. त्यावर भगवान रामाच्या तेज आणि शौर्याचं प्रतीक असलेल्या तेजस्वी सूर्याचं चित्र तसेच ओम आणि कोविदा वृक्षाची प्रतिमाही असणार आहे. हा ध्वज ऐक्य आणि सांस्कृतिक परंपरा तसेच आदर्श रामराज्य यांचं प्रतीक आहे. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.